संत शिरोमणी गुरु रविदास महाराज की जय हो। सतनाम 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 जी। जय गुरु जय गुरु रविदास जी। पुढील भाग चिंतनाचा आहे। या प्रत्येक ईश्वरीय नावातून भविष्यात कधी चुकीचा अर्थ लावू नये तथा संभ्रम निर्माण होऊ नये म्हणून जगद्गुरु रविदास महाराज त्याच वेळी याचा उलगडा करतात। उलगडा करताना ते म्हणतात, राम नाम बिन जो कुछ करिये सो सब भरम कहाई। आता हे राम नाम म्हणजे नेमकं काय आहे त्याचा संकीर्ण अर्थ भविष्यकाळ डोळ्यासमोर ठेवून जगद्गुरु रविदास महाराज येथे सांगतात, रविदास हमारो रामजी दशरथ करी सुत नाही, राम हमी रहियो रहियो विसो कुटुंब माही। जगद्गुरु रविदास महाराजांच्या वर्तमानात राम या नामाचे स्पष्टीकरण फार महत्वाचे ठरले व ते भविष्यातही फार मार्गदर्शक ठरले। मी ज्या रामाची नामस्मरणाद्वारे पूजा करतो, माझा जो राम आहे तो मी ज्या रामाची भक्ती करतो तो राम म्हणजे दशरथ पुत्र राम नव्हे। माझा राम हा हृदयात वसलेली अंतर्यामी शक्ती, चैतन्य अथवा आत्माराम आहे व ती विश्वाच्या कुटुंबात कणाकणात आणि रोमारोमात सामावलेली आहे। असे स्पष्टीकरण करून वर्तमानात भविष्यात होणाऱ्या ईश्वरीय नामांचा द्विअर्थाला पूर्ण तिलांजली त्यांनी दिली आहे। वास्तव जगद्गुरु रविदास महाराज व त्यांच्या अमृतवाणीला समजून घेण्यास मदत होईल आणि मदतच झाली म्हणावी लागेल। तेव्हा दशरथ पुत्र राम व जगद्गुरु रविदास महाराजांचा राम यामध्ये कसलाही तिळमात्र संबंध जोडू नये असं रविदासांनी त्याच वेळेस सांगितलं आहे। अज्ञानपणाने काही ठिकाणी चुकीचा प्रचार आणि प्रसार झालाही असेल, मात्र हा दोहा समजल्यानंतर आपण आपल्यात बदल करून घेतला पाहिजे व इतरांनी हा बदल करणे सांगितले पाहिजे। या अभंगाद्वारे त्यांनी अनेक प्रकारचे भ्रम नोंदवलेले आहेत। अज्ञानी मनुष्याला या भ्रमाद्वारे असे वाटते की आपण ईश्वराला प्राप्त करू शकतो, आपण ईश्वराला प्राप्त करू शकतो। त्यांच्या अज्ञानीपणाचा फायदा घेऊनच पंडित पुरोहित आणि आपल्या आयुष्यभराच्या आयत्या पोटपाण्याची व्यवस्था बाकी निर्माण त्यांनी करून ठेवलेली असते। पंडित पुरोहितांचे भवितव्य त्यांच्या ज्ञानावर अवलंबलेले नसून ते त्यांच्या पसरलेल्या अज्ञानावर तसेच धार्मिक आंधळे झालेल्या अज्ञानी लोकांच्या अज्ञानावर आधारलेले आहे। म्हणून या सृष्टीला आज खऱ्या आस्तिकांची गरज आहे। खोटे आस्तिक किंवा दिखाऊ भक्ती करणारे जर तुम्हाला रस्त्याला पावलोपावली भेटतीलच। जगद्गुरु तुकाराम महाराज त्या बाबतीत म्हणतात, ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुनी म्हणती साधू। अंगी लावून या राख, डोळे झाकुनी करीती पाप। दावुनी वैराग्याची कला, भोगी विषयांचा सोहळा। तुका म्हणे सांगो किती जळो तयांची संगती, तुका म्हणे सांगो किती जळो तयांची संगती। खोट्या बुवा बापू साधू संतापासून दूर राहावे। जो चिकित्सा करून आपला स्वतःचा मेंदू वापरून तर्कयुक्त पद्धतीने निर्णय घेतो अशी विद्रोही प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने झेप घेणारे खूपच कमी माणसे सापडतात। अज्ञानापोटी घाबरून मेंदू गहाण तथा गुलाम ठेवून निस्ते मुंडके हलवणारे आपल्याला पावलोपावली भेटतील। आपण खरे आस्तिक असल्याची ही मंडळी दर्शवतात खरे, पण हीच मंडळी खरी नास्तिक असतात। कसलाही तर्क नाही, स्वतःची बुद्धी गहाण ठेवायची, कसलीही चिकित्सा नाही, सत्यासत्याची पारख नाही। आज अनेक गर्भश्रीमंत, मोठ्या डिग्री घेणारे, सुशिक्षित, स्वतःला उच्च शिक्षित समजणारे अनेक असे अनेक महाभाग ही गुळाच्या ढेप्याची मुंगळे चिटकावे तसे अंधश्रद्धा व कर्मकांडाला चिटकलेले दिसतात। बुद्धांनी कपोलकल्पित ईश्वराला नाकारून सुद्धा बुद्ध हे जगातील फार मोठे आस्तिक आहेत। अत्तदीप भव हा संदेश खऱ्या आस्तिकाचे दर्शन आहे। परमेश्वररूपी दीपक प्रत्येकाने आपल्यातच पाहावा। अज्ञानाने किंवा खोट्या आस्तिकतेने तो तुम्हाला तुमच्या सापडणार नाही, पण ज्ञानाने, ध्यानाने, चिंतनाने म्हणजेच खऱ्या आस्तिकपणाच्या जागृतीने तो तुम्हाला तुमच्यातच सापडेल, असे जगद्गुरु रविदास महाराज म्हणतात। तुही मोही मोही तुही अंतर कैसा, कनक कनक जलतरंग जैसा। जास्त लांब जायची गरजच नाही। या पृथ्वी तलावर ईश्वराचा म्हणजेच निसर्गाचा सर्वात मोठा चमत्कार हा मानव आहे। या मानवाची चेतना आहे चमड्याच्या आतून पाहण्याची शक्ती, चमड्याच्या आतून पाहण्याची शक्ती, चमड्याच्या हाडाच्या आतून ऐकण्याची, हाडामासाच्या म्हणजेच चमड्याच्या आतून बोलण्याची शक्ती हाच खरा चमत्कार आहे। अज्ञानी मनुष्य मात्र वेगळ्या चमत्काराची भाषा बोलत असतो। ज्याला वर्तमानात आपण जिवंत आहोत याचा विचार येतो व आपण हे अमूल्य जीवन जगत आहोत हे जाणतो, त्याचे मनमेंदू जागृत आहे। यासाठी जगद्गुरु रविदासांनी हरणीचे उदाहरण दिलेले आहे। जैसे कुरंक नहीं पाइयो भेद, तनी सुगंध ढूंढे प्रदेश। जसं हरणीच्या बंगात, जसं हरणाच्या बेंबीमध्ये कस्तुरीचा सुगंध दडलेला असतो, परंतु अज्ञानवश या सुगंधासाठी ते जंगलात डोंगरात फिरत असते। अगदी त्याचप्रमाणे परमेश्वराचा सहवास या जीवाच्या आतमध्येच आहे, परंतु अज्ञानवश त्या परमेश्वराला अंतरात शोधण्यापेक्षा हा मनुष्य त्याला बाह्य जगात शोधायचा प्रयत्न करतो आणि त्यासाठी वन वन फिरत राहतो। जगद्गुरु रविदास महाराजांना इथे हेच सूचित करायचे आहे की जनो ज्या परमेश्वराच्या प्राप्तीसाठी तुम्ही आतुरलेले आहात तो परमेश्वर थोडाच तीर्थक्षेत्रात आहे। जन हो, ज्या परमेश्वराच्या प्राप्तीसाठी तुम्ही आतुरलेले आहात तो परमेश्वर थोडाच तीर्थक्षेत्रात आहे। जन हो, त्याला शोधले असता तो तर तुमच्याच हृदयात आहे, इतका जवळ आहे की ज्याला शोधण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही। अज्ञानी मनुष्य जवळ असलेली गोष्ट दूर शोधतो, अंतरंगात शोधण्याऐवजी बाह्य जगात शोधतो आणि बाह्य जग हे पूर्ण विकारांनी, इच्छाशक्तींच्या जाळ्याने भरलेले आहे। त्या जाळ्यात तुम्ही अलगद सापडतात, गुरफटता व ईश्वर प्राप्तीचा मार्ग अजूनही बिकट करून घेता। जगद्गुरु रविदास महाराज म्हणतात, वन खोजन का जाहिरे राम आलोया नाही। ईश्वरा रानावना शोधू नका, तो हरवला नाही। मग मुळात परमेश्वर प्राप्तीची इच्छाच का होते? कारण आपण आपल्यातच अस्तित्वाचा शोध घेण्यास कमी पडतो आणि जर शोध घ्यायचाच म्हटलं तरी तो रानावनात, तीर्थक्षेत्रात, मंदिरात व बाह्य जगात घेतो। परंतु पुढील प्रश्न जगद्गुरु रविदास महाराजांना पडतो की काय परमेश्वर हरवलाय की काय, इतके वेडे पिसे होण्याची गरज काय? <laughs> आणि अचानक समजा उद्या ईश्वर तुमच्या पुढे येऊन उभा राहिलाच तर काय मागाल त्याच्याकडे? काय मागाल त्याच्याकडे? ईश्वर येऊन राहिला तुमच्याकडे यदा कदाचित ना इच्छायुक्त, वासनायुक्त, लोभयुक्त, काही ना काही। कारण जन्म गेला या प्रपंचात, परमार्थाचा गंध नाही, परमार्थाचा गंध नाही। त्याला परमार्थ समजला तो कोणत्याही आशेसाठी परमेश्वराला आवडत नाही। जिथे आस नाही तिथे स्वार्थ संपला, जिथे आस नाही तिथे स्वार्थ संपला, जिथे स्वार्थ संपला तिथे आनंदच आनंद उरला। ज्याप्रमाणे जगद्गुरु तुकारामजी महाराज म्हणतात, आनंदाची डोही, आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे। अचानक ईश्वर जर तुमच्या पुढे उभा राहून म्हणाला, माग माग वत्सा, काय हवे आहे तुला? स्वार्थाने पडलेल्या या देहातून मागणी स्वार्थाचीच राहील।